भाजपच्या पहिल्या फळीतील नेते अशी ओळख असणाऱ्या खडसेंनी पक्षांतर्गत कलहामुळे भाजप हा पक्ष सोडला होता. आता नाथाभाऊ पुन्हा स्वगृही परतणारे. मात्र खडसेंच्या पक्ष प्रवेशावर प्रतिक्रिया देताना गिरीश महाजन म्हणाले, खडसे म्हणजे विझल्या दिवा. राजकारणात एकमेकांविरोधात प्रचंड वितुष्ट असलेल्या किंवा राजकीय हाडवैरी असलेल्या नेत्यांमध्ये महाजन आणि खडसेंचा समावेश होतो. नेमकं महाजन आणि खडसेंमध्ये काय बिनसलं होतं की टीका करताना दोघंही पातळी सोडून बोलतात. जळगावमधील राजकीय वैरी असलेल्या या नेत्यांमधील नेमका संघर्ष काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. साल 1980 खडसेंनी भाजपात प्रवेश केला. सरपंच ते भाजपचे बडे नेते असा त्यांचा प्रवास राहिलाय. खडसे हे भाजपच्या पहिल्या फळीतील नेते मानले जातात. आमदार, मंत्रीपद, विरोधी पक्षनेतेपद अशी धुरा त्यांनी आजवर सांभाळली आहे. मात्र भाजपमधील वरिष्ठ नेते असणारे गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांच्या निधनानंतर maharashtraतील भाजपची राजकीय समीकरणे बदलू लागली. कालांतराने 2009 नंतर मोदी लाटेचा उगम झाला आणि maharashtraतही भाजपची नवी पिढी उदयास येत होती. अशातच 2014 साली मोदींचा झंझावात देशभर पसरला आणि याचे पडसाद maharashtraतही उमटले. तरुण नेतृत्वावर राज्याची जबाबदारी देण्यात आली आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. मात्र वरिष्ठ नेते यामुळे नाराज झाले होते. मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून खडसेंकडे पाहिलं जात होतं. मात्र फडणवीसांमुळे खडसेंचं मुख्यमंत्रीपद हुकलं अशी चर्चा सुरू झाली आणि जळगाव जिल्ह्यातील संघर्षही वाढू लागला. फडणवीसांना पक्षांतर्गत संघर्षाचा सामना करावा लागत होता. याच पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांनी आपली टीम तयार केली. विश्वासू सहकाऱ्यांची फळी निर्माण करत असताना संकटमोचक म्हणून जळगावचेच भाजपचे अभ्यासू नेते गिरीश महाजनांची साथ फडणवीसांना मिळाली. याच जोरावर महाजनांनी जळगावमध्ये आपली मुळे रोवण्यास सुरुवात केली, काम वाढवलं आणि जिल्ह्यावर आपला प्रभाव निर्माण केला. फडणवीसांनीही आपली ताकद त्यांना पुरवली. तर दुसरीकडे याचे पडसाद जळगाव जिल्ह्यातील राजकारणात उमटले. आधीच आपला मुख्यमंत्री पदाचा पत्ता फडणवीसांमुळे कट झाल्याची भावना खडसेंच्या मनात असल्याने महाजन विरोधातील संघर्ष आणखी पेटत गेला. अशातच भोसरी जमीन घोटाळा प्रकरणी खडसेंना 2016 साली राजीनामा द्यावा लागला. पक्षाने साथ दिली नाही यामुळे मंत्रिपद गेलं, नेत्यांनी प्रचंड त्रास दिला असं वारंवार खडसे बोलत होते. एकीकडे गिरीश महाजन यांचा जिल्ह्यातील वाढता प्रभाव पाहता खडसे बॅकफूटवर गेले. 2019 मध्ये खडसेंचं तिकीटही कापलं गेलं आणि मुलगी रोहिणी खडसेंना पक्षाने संधी दिली. मात्र रोहिणी खडसेंचाही पराभव झाला. या संपूर्ण कटामागे गिरीश महाजन यांचाच हात असल्याचं बोललं गेलं आणि भाजपात कुचंबना होती असं म्हणत खडसेंनी पक्षाला रामराम केला. मात्र पक्ष सोडला असला तरी दोघांमधील राजकीय हेवेदावे कमी होण्याचं नाव घेत नाहीये. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, खालच्या पातळीची टीका हे दोघेही एकमेकांवर करत होते. अशातच खडसेंच्या पुन्हा भाजप पक्षप्रवेशामुळे दोघांच्याही वक्तव्याला लगाम बसणार का की पुन्हा काही नवीन घडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
हा होता खडसे विरुद्ध महाजन यांच्यामधील प्रचंड टीकेला गेलेला वाद. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.